पन्हाळा तालुक्यातील कोडोली येथील हॉटेल आनंदमध्ये कोडोली आणि कोल्हापूरमधील दोन्ही लायन्स क्लबच्या नूतन पदाधिकाऱ्यांचा पदग्रहण आणि शपथविधी समारंभ उत्साहात पार पडला. 2025-26 सालासाठी ही निवड करण्यात आली. लायन्स इंटरनॅशनल डिस्ट्रिक्ट झोन 1चे प्रथम उपप्रांतपाल राजेंद्र कासवा आणि PDG Vasudev Kalgatki यांच्या प्रमुख उपस्थितीत नवनियुक्त पदाधिकाऱ्यांनी शपथ घेतली. लायन्स क्लब ऑफ कोल्हापूरच्या अध्यक्षपदी डॉक्टर नागेश वाले, सेक्रेटरीपदी अरविंद पवार, खजिनदारपदी संभाजीराव पवार यांची निवड करण्यात आली. लायन्स क्लब ऑफ कोडोलीसाठी अध्यक्षपदी सागर येजरे यांची, सेक्रेटरीपदी सविता येजरे, खजिनदारपदी लायन्स अनिरुद्ध घोरपडे यांच्या निवडी झाल्या. समारंभास PDG Vijaykumar Rathi, region 4चे chairman Sunil Chavan, zone 1चे chairman Mahendra Balar, doctor Rajan Attigre, प्राध्यापक RP Mali, Lions Club Kolhapur ट्रस्टचे अध्यक्ष डॉक्टर सर्जेराव पाटील तसंच कोल्हापूर, कोडोली, सोलापूर, इचलकरंजी, कुरुंदवाड आणि राजारामपुरी येथील लायन्स सदस्य उपस्थित होते. अध्यक्षीय अहवाल सदानंद रणदिवे, सचिन मगदूम यांनी सादर केला. डॉक्टर नागेश वाले यांनी सेक्रेटरी अहवाल मांडला. प्रमुख पाहुण्यांची ओळख प्राध्यापक प्रशांत यादव, डॉक्टर सर्जेराव पाटील यांनी करून दिली. दोन्ही क्लबचे डॉक्टर नागेश वाले, सागर येजरे यांनी अध्यक्षीय मनोगत व्यक्त केले.